नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत नमस्ते मी पोलीस निरीक्षक शरद मेमाने हातकणंगले हातकणंगले हद्दीमध्ये दहा तारखेला महावीर जयंती बारा तारखेला हनुमान जयंती आणि चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी सर्व आपल्या हातकणंगले परिसरातील लोकांना आवाहन करतो की ही जे काही उत्सव आहेत तर ते अत्यंत आनंदाने साजरा करण्यासाठी व गावामध्ये शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सर्वांनी त्यासाठी सहकार्य करायचं आहे वेळोवेळी आम्ही त्याबाबतच्या मीटिंग घेण्यात आलेल्या आहेत सर्वांना आव्हान केलेलं आहे त्याचबरोबर मी या गावातील ग्रामस्थांना भी सूचना करतो की काही मुलं उद्धट पाडून गावामध्ये हिंडत असतात आणि मोटरसायकलीचा कर्कश आवाजात फिरत असतात तर गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आम्ही जास्त स्ट्रॉंग पद्धतीने कारवाई करणार आहोत सदरच्या गाड्या वाहने जप्त करणार आहोत आणि ज्यांनी ह्या पद्धतीने कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करणार आहोत तर यासाठी प्रशासन एकदम तयार आहे त्यामुळे मी सर्वांना आव्हान करतो की आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातूनद्वारे आपल्या ग्रुपमध्ये ही माहिती द्यावी की कुणीही असल्या प्रकारचे कृत्य करू नये आणि सर्व जे उत्सव आहेत येणाऱ्या कालावधीतले ते शांततेत पार पाडावे त्याचबरोबर डॉल्बी ही अलाउड नाही डॉल्बीचे जे काही स्पीकर मर्यादा आहेत त्याच्या आवाजाच्या मर्यादेतच कुठलेही जे काही स्पीकर परवाने आहेत ते आपल्याला दिले जातील या व्यतिरिक्त असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल सर्वांना पुन्हा एकदा सर्व राम ह्या हनुमान जयंतीच्या आणि महावीर जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा